आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
वहिनी, अक्का, मोठमोठ्याने ओरडतच शिवा घरात शिरला. अरे थांब थांब, दुर्वा घाईघाईने बाहेर येत म्हणाली. त्याचा आवाज इतका मोठा होता की सगळे एक एक करून बाहेर येऊ लागले. दुर्वाला बघताच त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. त्याला बघून दुर्वाला पण तितकाच आनंद झाला. तिने त्याच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकला. तशी त्याने क्लोजअप वाली स्माईल दिली. शीला मावशींनी पाण्याचा तांब्या तिच्या हातून घेतला. तसा शिवा डायरेक्ट तिच्या गळ्यातच पडला. I miss you so much वहिनी. आम्हाला पण तुझी खूप आठवण यायची. शिवादा. सूर्या पळतच आला आणि डायरेक्ट शिवाच्या अंगावर त्याने झेप टाकली. तसं शिवाने त्याला पकडलं. सूर्याचे दोन्ही पाय शिवाच्या कमरेभोवती होते. त्याने शिवाला घट्ट मिठी मारली आणि ते बघून बाकी सगळे हसायला लागले. सत्यजित पण नुकताच खाली येत होता. त्या दोघांना बघून त्याला पण हसू आलं. आता कसं माझं घर भरल्यासारखं वाटलं. अक्का दोघांवरून हात ओवाळत कडाकडा बोट मोडत म्हणाल्या. ए ढेमशा, उतर आता खाली. लोक किलो किलोने वाढतात, तू डझना डझनाने वाढतोय बहुतेक. शिवादा, मी इतका पण जड नाही. शिवाने त्याला इग्नोर केलं आणि जाऊन अक्काला मिठी मारली. आलं माझं बाळ, तुझ्याशिवाय घरात करमतच नव्हतं बघ. अक्का, अगं काय टवका दिसायलीस तू. You are looking very sexy. Dieting वगैरे चालू केलं की काय? अक्का साहेबांना सेक्सी शब्दाचा अर्थ कळला नव्हता, पण टवका शब्दाचा अर्थ त्यांना नक्कीच माहित होता.
अरे काय म्हणालास तू? साक्षी साक्षी म्हणजे र? अक्का साहेबांनी विचारलं. पण त्यांनी सेक्सीला साक्षी म्हटलेलं बघून सूर्या मात्र खळखळून हसायला लागला. दुर्वा तर खूप मुश्किलने स्वतःचा हसू कंट्रोल करत होती. अक्का, साक्षी नाही ग, सेक्सी. सेक्सी म्हणजे गोड, गोंडस आणि सुंदर, शिवाने स्पष्टीकरण दिलं. तसं अक्का साहेब गोड लाजल्या. त्यांचं लाजणं बघून तर सत्यजितने डोक्याला हात लावला. सूर्य आणि दुर्वा मात्र खूप मुश्किलने स्वतःचा हसू कंट्रोल करत होते. अक्का, त्याचं काही ऐकू नको तू, सत्यजित म्हणाला. सत्यजितला बघता शिवा मात्र थोडा गंभीर झाला. भाई, असं म्हणत त्याने सत्यजितला मिठी मारली. कसा आहेस तू? मी नेहमी सारखाच मस्त. पुण्याला जाऊन अजूनच साक्षी दिसायला लागलंय माझं लेकरू, अक्कासाहेब शिवाकडे बघून म्हणाल्या. तसं सूर्याचं हसू बाहेर पडलं. यावेळी दुर्वाला पण हसू कंट्रोल झालं नाही, तशी ती पण हसायला लागली. शिवा मात्र तोंड दाबून हसत होता, कारण तो सध्या त्याच्या भाईजवळ होता. कधीही आपल्या पाठीत बुक्का पडेल या भीतीने तो तोंड दाबून हसत होता. माकडा, काहीही काय शिकवत असतोस तिला? उद्या उठून सुटून ती कोणाला पण सेक्सी म्हणत फिरेल. अगं माझी भोळी अक्का, सेक्सी म्हणजे सुंदर नाही काय, सेक्सी म्हणजे हॉट. आता नेमकं कसं सांगू तुला? सूर्याला मराठीत त्याचा समानार्थी शब्दच सापडत नव्हता. सेक्सी म्हणजे मादक, कामुक. पाठीमागून अप्पांनी मराठीत अर्थ सांगितला. तसं अक्काचे डोळे बटाट्या एवढे मोठे झाले. काय? अरे मुर्दा बसिवला तुझा. आपल्या आजीसाठी कोणी असले शब्द वापरतं का? अक्का साहेबांनी त्याच्या पाठीत एक धप्पाटा घातला. अगं आई ग, अक्का, पहिला हाताची प्लास्टिक सर्जरी करून घे, लय जोरात लागतो राव तुझा हात. शिवा, अप्पा करारी आवाजात म्हणाले. तसं शिवाने तोंड बंद केलं आणि पाठ चोळतच तो अप्पांजवळ गेला आणि त्यांना नमस्कार केला.
कशाला इतके कांड करत असतोस रे? जरा म्हणून शांतता नाही जीवाला. अप्पा, आता तुम्ही तरी नका बोलू. घरी आलेल्या लेकराला असं करतात का? तुमचा कोणाचा ना माझ्यामध्ये जीवच नाही. शिवा, तू सोडून ग वहिनी, या घरात फक्त तुलाच माझी काळजी आहे. बाकी सगळे नुसते ओरडत असतात मला. आता नौटंकी करून झाली असेल तर जा, पहिला फ्रेश होऊन ये,
सत्यजित म्हणाला. तसा मुकाट्याने तो फ्रेश व्हायला निघून गेला. शिवा फ्रेश होऊन बाहेर आला. तितक्यात त्याचा मोबाईल वाजला. त्याने पाहिलं तर त्याच्या फापट पसाऱ्याचा फोन होता.
हॅलो माय love,
पोहोचलात का?
हो, जस्ट आत्ताच पोहोचलोय. बट ऑलरेडी मिसिंग you यार. अंघोळ करतानाच मला तुझी आठवण आली होती. काश त्या टॉवेलच्या जागी तू असतीस.
शिव, काही काय बोलत असता हो?
आता जे खरं आहे तेच बोललो. माणसाने खरं पण बोलायचं नाही का? माझ्यासारखा सच्चा माणूस तुला शोधून सुद्धा सापडणार नाही. मी मनात काहीच ठेवत नाही, लगेच सांगून रिकामा होतो. नाहीतर इतरांचे बॉयफ्रेंड्स बघ, तोंडावर एक आणि मनात एक असतं. मी बाबा काहीच लपवत नाही. आता त्या दिवशी पण मी तुला सांगणारच होतो की तुझी साईज पहिल्यापेक्षा थोडी वाढली. अगं अगदी तोंडापर्यंत आलं होतं माझ्या. पण म्हटलं तू रागवशील, नाहीतर एखादा बुक्का तरी ठेवून देशील, म्हणून गप्प बसलो. पण आता का होईना मी सांगितलंच ना तुला.
शिवा टॉवेलने त्याचे ओले केस पुसत म्हणाला. पण हे ऐकून तिकडे तारा मात्र अजून गडबडली. बिचारीच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. तुम्ही ना कधीच सुधारणार नाहीये, बाय, असं म्हणत तिने फोनच कट करून टाकला.
अरेच्चा, लाजली वाटतं.
तो फोनकडे बघत म्हणाला आणि मग त्याने हातातला फोन खिशात टाकला. ड्रायरने ओले केस सुकवले आणि हाताने सेट करत तो खाली आला.
आला शिवा?
त्याला बघून संपत काका म्हणाले.
हो, थोड्या वेळापूर्वीच आलोय. पण मगाशी तुम्ही का दिसले नाही? कुठे बाहेर गेला होतात का? नाही रे, खोलीतच होतो. तब्येत जरा बरी नाहीये. का हो, काय झालं तब्येतीला? अरे तेच आपलं ताप आणि खोकला. अंग खूप ठणकतंय बघ. हात तिच्या एवढंच ना, रात्री गच्चीवर या, खोकल्याचं एक रामबाण औषध देतो.
शिवा त्यांना डोळा मारत म्हणाला. तसे काका गालातच हसले. शिवा,
हा वहिनी.
सूर्या नाही आला का खाली? सगळ्यांनी मिळूनच चहा नाश्ता केला असता ना?
माहित नाही, थांब मी त्याला फोन करून बोलवतो.
असं म्हणत शिवाने सूर्याला खाली बोलावून घेतलं. सत्यजित पण फोनवर बोलत होता. त्याचं बोलून झालं तसं तो कॉल कट करून घरात आला. थोड्याच वेळात घर चहासाठी एकत्र जमलं. दुर्वाने सगळ्यांना चहा दिला आणि मग मावशींच्या मदतीने टेबलवर स्नॅक्स ठेवलं. आज तिने अळूवडी केली होती.
अरे वा, अळूवडी माय फेवरेट.
असं म्हणत शिवाने अख्खी प्लेटच उचलली.
अरे भुक्कड माणसा, थोडी आम्हाला पण दे ना.
सूर्या म्हणाला. सूर्या, खाऊ दे त्याला, अजून आहेत, मावशी घेऊन येत आहेत, दुर्वा म्हणाली. तसं शिवाने सूर्याकडे बघून तोंड वाकडं केलं आणि हातात बसतील तेवढ्या सगळ्या वड्या घालून तोंडात कोंबल्या.
शिवा, लहान आहेस का तू असं खायला?
सत्यजित त्याच्यावर ओरडला. त्या वड्या त्याच्या तोंडातही मावत नव्हत्या. त्याचे गाल फुग्यासारखे टम्म फुगले होते, तरी तो चावत होता. अक्कासाहेब त्याच्याकडे बघून हसत होत्या. अप्पांना त्याचा वेडेपणा माहीत असल्यामुळे ते सरळ त्याच्याकडे दुर्लक्ष करून चहा पित होते.
दिवसेंदिवस याचा आगाऊपणा जरा वाढतच चाललाय. आता हीच योग्य वेळ हाय याच्या पायात बेड्या घालायची. माझ्या पायात बेड्या घालायला तुला काय मी गावगुंड वाटलो का? गावगुंडापेक्षा काही कमी नाहीयेस तू.
सूर्या म्हणाला. शिवा, अरे अक्का साहेब तुझ्या लग्नाबद्दल बोलतायत.
माझं लग्न होय? मी तर रेडी आहे.
वय, म्हणूनच मी तुझ्यासाठी एक मुलगी पसंत केली, अक्का साहेब म्हणाल्या. पण त्याच्या या वाक्याने सत्या, सूर्या आणि दुर्वा तिघांच्याही चेहऱ्यावर बारा वाजले, कारण त्यांनी ताराबद्दल अजून तरी घरात कोणाला सांगितलं नव्हतं. पण या उलट शिवा मात्र खुश झाला, कारण त्याला वाटलं की त्याच्या भाईने ऑलरेडी अक्काला ताराबद्दल सगळं सांगितलं असेल आणि अक्का साहेब ताराबद्दलच बोलतायत.
अक्का, अगं तुझी पसंती ती माझी पसंती,
तो लाजत म्हणाला.
शिवा, थोडा वेळ तोंड बंद ठेव.
सत्यजित त्याच्यावर खेकसला. ते तर मला माहीतच आहे की माझी लेकरं कधी बी माझ्या शब्दाबाहेर जाणार नाहीत. आणि तसं बी पहिल्या लक्ष्मीला कधीच नाकारायचं नसतं. अक्का साहेब संपलेला चहाचा कप समोर ठेवत म्हणाले. त्यांचं बोलणं ऐकून तिघांचेही चेहरे शॉकमध्ये गेले होते. सूर्या दुर्वाकडे बघत होता तर दुर्वा सत्यजितकडे. शिवाच्या पोटात मात्र सध्या बगळे उडत होते. नवरदेव तर कधीचाच गुडघ्याला बाशिंग बांधून रेडी होता.
अक्का, शिवासाठी तू कोणाला पसंत केलंय?
सत्यजित म्हणाला. पण हे ऐकून आता शिवा गोंधळला.
मी सांगतो. अरे दुपारी दुर्वाच्या बाबांचा फोन आला होता. त्यांनी शिवासाठी एक स्थळ सुचवलंय,
अप्पा म्हणाले. तसा शिवाची अळूवडी त्याच्या घशात जाऊन अडकली. ही बातमी दुर्वासाठी पण तितकी शॉकिंग होती, कारण तिला सुद्धा याबद्दल काहीही माहीत नव्हतं. या गोष्टीचा जितका शॉक त्या तिघांना बसला होता त्यापेक्षा दहा पटीने शॉक सूर्याला बसला. आपण जो विचार करतोय तसं काही नसावं यासाठी आता तो मनोमन प्रार्थना करू लागला.
कुणाचं स्थळ सुचवलंय मामांनी?
सूर्याने आवंढा गिळत विचारलं.
अरे अजून कोणाचं? राधाचं. मला तर राधा पहिल्यापासूनच आवडती बघ. लय गुणाची पोर हाय, आपल्या दुर्वासारखी. दोघी बहिणी सुखान नांदतील बघ,
अक्का म्हणाल्या. पण ही बातमी ऐकून अप्पा सोडले तर सगळे शॉकमध्ये होते. अगदी संपत काका सुद्धा. सगळ्यात वाईट अवस्था सूर्याची होती. त्याचा त्याच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता.
हो ना. आणि शिवा, तू तर खूपच छुपा रुस्तम निघालास. तुला राधा आवडते हे आधी का नाही सांगितलंस? दिवाकरराव म्हणाले तेव्हा आम्हाला कळलं की तू राधाशी लग्न करायला तयार आहेस,
अप्पा म्हणाले. तसं शिवाची घशात अडकलेली अळूवडी त्याने पटकन गिळली. पण हे ऐकून आता सत्या, दुर्वा आणि सूर्या तिघे पण त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागले. त्या तिघांच्याही नजरा बघून शिवाचे पाय लटलट कापायला सुरुवात झाली.
शिवा, अप्पा काय म्हणतात, तू राधा सोबत लग्नाला तयार आहेस?
सत्यजितने स्वतःचा राग कंट्रोल करत विचारलं.
अरे ते मी. सत्या, अरे असं ओरडून विचारतात का? दिवाकर राव काय खोटं बोलतील का आपल्याशी? त्यांनी आधी शिवाला फोन केला होता, त्याचा होकार मिळाला आणि मगच त्यांनी आपल्याला विचारलं आहे, वय की नाही रे शिवा?
अक्कासाहेब शिवाकडे बघून म्हणाल्या. तसा शिवा बिचारा घामाघूम झाला. इथे सूर्याच्या हाताच्या नसा मात्र फुगत चालल्या होत्या. आज एक लहान भाऊ मोठ्या भावाला चांगलाच बदडून काढणार होता.
शिवा, या मामाने तर तुझी तिरडीच बांधली की. मला वाटलं हा फक्त मस्करी करत असेल, पण याने तर मला ढगात पोचवण्याचा पुरेपूर प्लॅन केलाय.
शिवा आवंढा गिळत सगळ्यांकडे बघून मनातच म्हणाला.
मी तर म्हणते येत्या रविवारी कांद्या पोह्याचा कार्यक्रम उरकून टाकूया.
अक्कासाहेब खूप उत्साही दिसत होत्या.
अक्का, अगं थोडं दमाने घे की, सध्या ही अळूवडी खाऊ दे, पोह्याचा आपण नंतर कधीतरी बघू ना. शिवा, मला तुझ्याशी थोडं बोलायचंय, जरा गेस्ट रूम मध्ये ये.
भाई, मला पण शिवादासोबत थोडं बोलायचंय, मी पण येतो.
मी पण येते. दुर्वा बिचारी तर जाम कन्फ्यूज झाली होती, कारण शिवा तारावर प्रेम करतो हे तर तिला माहित होतं, मग त्याने राधासोबत कसा काय लग्नाला होकार दिला हेच तिला कळेना. सत्या आणि सूर्या निघून गेले. दुर्वा पण त्यांच्या पाठोपाठ गेली. राहिलेले अप्पा, अक्का आणि संपत काका शिवाकडे बघत होते.
अरे लाजले वाटतं सगळे, लग्न माझं होणार आहे आणि माझ्यापेक्षा जास्त तर हेच लाजतायत.
शिवा बत्तीशी दाखवत म्हणाला आणि हातातली प्लेट समोर ठेवत उठून उभा राहिला. शिवा गेस्ट रूमच्या दिशेने निघाला खरा, पण सध्या त्याचे हातपाय बर्फासारखे थंड गार पडले होते.
शिवा, आता तुझी वरात नाही, डायरेक्ट अंत्ययात्रा निघणार आहे रे. शिवा, गेलास तू आज बाराच्या भावात.
स्वतःशीच बडबडत तो गेस्ट रूमच्या दिशेने एक एक पाऊल टाकत होता. अचानक त्याला डोळ्यांसमोर अंधारी आल्यासारखं वाटलं आणि त्याच अंधारात त्याला समोरून यमराज त्याच्या रेड्यासोबत पळताना दिसले.
शिवा शिवा, अरे मेलास तू आज,
तो स्वतःशीच म्हणाला आणि त्याने गेस्ट रूमच्या दरवाजावर नॉक केलं.